तर एकीकडे मणिपूर पेटलेलं असताना पंतप्रधान मोदींनी युक्रेनला जाण्यापेक्षा मणिपूरला जावं अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे. मणिपूर हिंसाचार थांबवण्यात मोदींना अपयश आल्याचं राऊत यांनी म्हटलंय. मणिपूरला जा किंवा राजीनामा द्या असं आवाहन त्यांनी केलंय. तर खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान मोदींवर टीका केली आहे. मणिपूर संदर्भात त्यांनी मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित केलाय. एकीकडे मणिपूर पेटलेलं असताना पंतप्रधान मोदींनी युक्रेनला जाण्यापेक्षा मणिपूरला जावं अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे.
महान नेत्याला आमच्या देशातला मणिपूरमधला हिंसाचार थांबवता येत नाही, हे अपयश त्यांनी स्वीकारलं पाहिजे. प्रधानमंत्री अद्याप मणिपूरला गेले नाहीत. मणिपूरवर कधी बोलणार, मणिपूरवरती कधी ऍक्शन घेणार हे सांगा. का तुम्हाला मणिपूर आपल्या हातातून घालवायचं आहे? आणि जगाला ते असा एका हिरोसारखा अशी ऍक्शन दाखवण्यापेक्षा मणिपूरला जाऊन आपल्या देशाचा काळजाचा तुकडा येतो तिथे जा जरा, नाहीतर राजीनामा द्या.
Zee चोवीस तास.